संजय राऊत पांढऱ्या पायाचा माणूस, गुलाबराव पाटलांची तीव्र टीका, महानगरपालिका निवडणुकीचा डंका. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्कल मराठी चॅनलमध्ये. ठोकपणाची आणि राजकीय भूकंप घडवणारी बातमी आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांना लक्ष्य करून मंत्री गुलाबराव पाटील यांनी अत्यंत खोचक टीका केली आहे. त्यांनी राऊत यांना पांढऱ्या पायाचा माणूस ठरवून जिथे जातील तिथे सगळं संपते असं धारेवर विधान केलंय. तर चला जाणून घेऊया या टीकेमागचं संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे. विधानसभा निवडणुकीत जळगाव जिल्ह्यात शिंदे गटाचे 5 आमदार पाडण्याची हिंमत दाखवून संजय राऊत जळगावमध्ये आले होते, पण त्यांना एकही उमेदवार मिळाला नाही, एकही जीत नाही. यावर मंत्री पाटील म्हणाले, राऊत साहेबांच्या आजूबाजूला होते ते सुद्धा त्यांच्यावर नाराज आहेत. आता महानगरपालिका निवडणुकीतही ते माघार घेतील. त्यांच्या शब्दातच आगे आगे देखो होता है क्या याचा अर्थ काय? राजकीय अंदाज करताना पाटील यांनी स्पष्ट सूचित केले की संजय राऊत यांची कर्कश भाषा आणि रणनीती आता चालणार नाही. काय म्हणाले गुलाबराव पाटील, त्यांच्याच तोंडून ऐका.
तुम्ही आव्हान करून बुक ठोकून आले होते इकडे जळगावमध्ये की गेलेल्या गद्दारांना मी पाडेल. त्यांना तिथे उमेदवार सापडले नाही, सापडले नाही ते सापडले नाही, 5 मध्ये यांची बोवणी झाली नाही. आता हा महापालिकेत हा महारथ काय करणार आहे? त्यामुळे मी तेच म्हटलं होतं की जसे आले तसे काळ्या तोंडाने इथून वापस जाणार आहे महापालिकेच्या निवडणुकीचे. हे जिथे जाता पांढऱ्या पायाचे आहेत, जिथे जाता तिथे सविसरा संपते.